नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. यंदा आपल्याला सी सी आय ला कापूस विकावा लागणार आहे. त्या त्यासाठी आपल्याला एक नोंदणी करणे आवश्यक आहे व त्यासाठी एक विशिष्ट ॲप आहे. तर ते ॲप कोणते व नोंदणी कशा प्रकारे करावी तर ते आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. त्यानंतर सर्चमध्ये आपल्याला किसान कपास app हे टाकायचं आहे. तर हे आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर नाववर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट टायटलवरती क्लिक करायचं आहे. येथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे पूर्ण. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. येथे तुमची जन्मतारीख जे असेल ते सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कॅटेगरी, जे तुमची कॅटेगरी असेल ते सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे इथे. इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. जे गाव तुमचं असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या मार्केटला तुम्ही विकणार आहे ते सिलेक्ट करायचं आहे. जे तुमचं जवळचं मार्केट असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं स्वतःची जमीन असेल तर ओन फार्मवर क्लिक करायचं आहे आणि भाड्याने, मक्त्याने, बटाईने केलेली असेल तर टेंटेड फार्म सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा सातबारा नंबर, नंतर गट क्रमांक, त्यानंतर तुमचा खाते क्रमांक हे टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जेवढी जमीन असेल ते टाकायचे आहे आणि ते एकरमध्ये की हेक्टरमध्ये आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची किती लँड आहे ते टाकायचं आहे, म्हणजे क्षेत्र जेवढं असेल ते टाकायचं आहे एकरमध्ये. त्यानंतर कॉटन किती लावलेली आहे तुम्ही ते सिलेक्ट करायचं आहे. तुमची देसी आहे की कोणती कपाशी आहे यामधली सिलेक्ट करायची आहे. ते झाल्यानंतर इथे जेवढी आहे तेवढं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डचा फोटो आणि तुमचा स्वतःचा फोटो इमेज ओनली हे सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे फक्त फोटो सिलेक्ट करायचा आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये पी डी एफमध्ये तुमचा सातबारा हा सिलेक्ट करायचा आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल तुम्हाला सातबारा आणि तुमचा फोटो जे तुम्ही सिलेक्ट केला असेल तो, म्हणजे तुमचा स्वतःचाच फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि आधार कार्डचा फोटो, असे दोन. आणि खाली अपलोड डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला तुमचा सातबारा सिलेक्ट करायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही अशा जागेवर येताल येसाल तर इथे सिलेक्ट बारकोडवर क्लिक करायचं आहे आणि इथे जे तुमचा नवीन बारकोड असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला बुक अ स्लॉटवर क्लिक करायचं आहे. तर तुमची अप्रूव्हल तुम्हाला मिळाले असेल तर तिथे अप्रूव्हल येईल, म्हणजे हे सर्व तुम्हाला दिसेल, जसे की maharashtra म्हणजे तुमचं स्टेट, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, त्यानंतर तुमचं मार्केट जे असेल ते म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि ते झाल्यानंतर तुमचे कापूस किती आहे आणि कोणत्या तारखेला तुम्हाला विकायचं आहे तर ते तारीख तुम्ही सिलेक्ट करायची आहे आणि किती तुमचं हे आहे तर ते टाकायचं आहे. हे तुमचं अप्रूव्हल झाल्याच्या नंतर तर हे अप्रूव्हल तुम्हाला चार पाच दिवसात मिळून जाईल. तसं तर एक तारखेपासून विक्रीला सुरुवात होईल, तर एक तारखेच्या आधीच तुम्हाला अप्रूव्हल मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.